श्रीरामपूर शहरामध्ये हिंदुस्तान बेकरीजवळ बिबट्याचा वावर. हिंदुस्तान बेकरी परिसरातील नागरिक भयभीत. नंदकुमार बगाडे पाटील, अहिल्यानगर जिल्हा. श्रीरामपूर शहरातील हिंदुस्तान बेकरी परिसरामध्ये बिबट्याचे दर्शन झाल्याने या परिसरात भीतीचे वातावरण झाले आहे. येथील नागरिक, महिला, भगिनी यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गेले अनेक महिन्यांपासून श्रीरामपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याचे दर्शन झाल्याने या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्याचे दर्शन शहरामध्ये आतापर्यंत मोरगे वस्ती, अक्षय कॉलनी, आंब्यांच्या झाडाचे बगीचे, सुतगिरणी फाटा, सम्राटनगर आणि आता डायरेक्ट हिंदुस्तान बेकरीजवळ बिबट्या वावरताना दिसत आहे. पण याकडे कोणत्याही पुढाऱ्याचे लक्ष नसून पुढारी मात्र निवडणुकीमध्ये दंग झाले आहेत. तसेच श्रीरामपूर शहरातील वन अधिकारी शोधा यांची दखल घेत नाही, अशी नागरिकांच्यामधून चर्चा आहे. यासाठी श्रीरामपूर वनविभागीय अधिकारी यांनी जातीने लक्ष घालून हा प्रश्न अहमदनगर जिल्हा ग्रामीण विभाग वन अधिकारी यांच्याकडे तातडीने पत्राद्वारे कळवून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी.